Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज एकदम सुरुवातीला आपण हा चॅप्टर चालू करायच्या आधीच आपल्याला एक अनाउन्समेंट करायची आहे. ती म्हणजे आपण SP Bakshi यांचे जे काही आता राहिलेले चॅप्टर्स आहेत यांचे प्रॅक्टिस सेशन्स ऑनलाईन टेस्टच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहे आणि ही ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे ही सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट असेल. कुठल्याही पद्धतीचं शुल्क तुम्हाला या टेस्टसाठी द्यावं लागणार नाहीये आणि या पुस्तकातले प्रश्न जसेच्या तसे कॉपी पेस्ट केलेले नाहीत. काही प्रश्न सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे असतील आणि ऑप्शन्स सुद्धा तुम्हाला खूप कन्फ्युजिंग दिलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित चांगली क्वालिटेटिव्ह टेस्ट तुम्हाला अटेम्प्ट करता येईल. आणि ही जी ऑनलाईन टेस्ट आहे ही आपण गुगल फॉर्म्सच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बेसिक गुगलचं साइन इन लागेल. म्हणजे आपण जो ईमेल ID वापरतो आपला जीमेलचा जो असतो तो तुम्हाला लागणार आहे. आणि तिथे फॉर्म ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा जो चेकबॉक्स येणार आहे ईमेल IDचा, तिथे तुम्ही टिक मार्क करणं गरजेचं आहे, नाहीतर त्याशिवाय तुमची जी टेस्ट आहे ती व्हॅलिड समजली जाणार नाही, त्याचं इव्हॅल्युएशन होणार नाही, तुम्हाला तुमचा स्कोअर सुद्धा दिसणार नाही. त्यामुळे ती गोष्ट एक खूप महत्त्वाची आहे, तेवढी लक्षात ठेवा. इतर जे काही रूल्स आहेत किंवा जे काही तुमच्यासाठी सूचना आहेत टेस्ट अटेम्प्ट करण्यापूर्वी, त्या सगळ्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहेत. पहिली जी टेस्ट आहे नाऊन या चॅप्टरवरती आपण काल कंडक्ट केलेली, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही जी टेस्ट आहे ती सोडवायला सुरू करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, टेस्ट ही टाइम लिमिटमध्ये असणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही निवांत असाल, नेटवर्क कनेक्टिव्हिटी व्यवस्थित असेल, म्हणजे तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने ज्या वेळेस टेस्ट अटेम्प्ट करू शकता त्याच वेळेस ती लिंक ओपन करा, कारण अटेम्प्ट आहे एकच, म्हणजे लिमिटेड अटेम्प्ट असेल, एकदाच तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करता येणार आहे. त्यामुळे व्यवस्थित ज्या काही सूचना आहेत त्यांचं आधी व्यवस्थित पालन करा आणि त्यानंतर मग टेस्ट सोडवायला सुरुवात करा. आता आपल्याला माहिती आहे की सगळेजण कंबाईनची पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवेची यावरतीच जास्त फोकस करणार आहेत, म्हणून इंग्लिशला आता सध्या काही आपल्याकडे अभ्यासाला स्कोप ठेवलेला नाहीये विद्यार्थ्यांनी. पण म्हणून आपण आता काय करणार आहोत, 6 जुलैची जी परीक्षा होणार आहे त्याच्या आधी आपल्याला SP Bakshi यांच्या पुस्तकातले ग्रामरचे सगळे टॉपिक कव्हर करायचे आहेत. म्हणजे तुम्ही 7 जुलैपासून एक्झामची जी काही मुख्य परीक्षेची तयारी आहे ती सलग करू शकता. त्यापूर्वी आपण जे काही आता व्हिडिओज पोस्ट करणार आहे ते फक्त आता इथून पुढे एक दिवसाआड असतील. रोजच आपल्या चॅनलवरती मे बी लेक्चर अपलोड होणार नाही, पण जेव्हा कधी आपलं लेक्चर अपलोड होईल त्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण थोडेफार बदल आता आपण करत आहोत. ग्रामरचे हे जे काही आपले शेवटचे महत्त्वाचे टॉपिक्स राहिलेले आहेत यामध्ये समजायला रूल्स खूप सोपे आहेत, मात्र रूल्सची संख्या जास्त आहे. आपल्या ग्रामर सेंटरवरचे जे काही आपण लेक्चर्स अपलोड करत असतो त्याचा एकच मोटिव्ह आहे की तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त रूल जास्त काळासाठी लक्षात राहायला पाहिजेत. म्हणजे फक्त तुम्हाला भरमसाठ रूल्स सांगून ते तुम्हाला लक्षात राहिले तर राहिले, नाही तर नाही, असं करून आपल्याला अभ्यास करायचा नाहीये. तुमच्याकडून अभ्यास करून घेण्यावरती माझा जास्त फोकस असणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा व्यवस्थित सिरियसली अभ्यास करा. जे काही आता तुम्ही परीक्षांवरती फोकस केलेला आहे त्यांचा अभ्यास करत असतानाच इंग्लिशचे हे आपले जे काही व्हिडिओज अपलोड होतात ते सुद्धा बघायला अजिबात विसरू नका. आजच्या लेक्चरला आता आपण सुरुवात करूया.
जेव्हा आपण pronoun बद्दल बोलत असतो त्यावेळेस त्याची definition आपल्याला माहिती असते की नाऊनचं रिपिटेशन अवॉइड करण्यासाठी आपण नाऊन ऐवजी जो शब्द वापरलेला असतो त्याला काय म्हणायचं असतं? pronoun. आता काही गोष्टी असतात ज्या आपण एका वाक्यात सतत रिपीट केल्या तर ते चांगलं वाटत नाही आणि ते ऐकण्यासाठी बोलण्यासाठी सुद्धा अवघड पडतं. म्हणून आपण जिथे कुठे नाऊन येणार आहे त्याचं रिपिटेशन अवॉइड करण्यासाठी प्रोनाऊन्सचा वापर करतो. आता फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या मुलीचं उदाहरण घेऊयात, Sayali. Sayali is a good girl, Sayali is a singer, Sayali is preparing for competitive examinations. असं जर आपण प्रत्येक वाक्यामध्ये त्या मुलीचं नाव घेत राहिलो तर ते चुकीचं होईल. त्यामुळे आपण फक्त जे फर्स्ट इंट्रोडक्टरी सेंटेन्स असतं तिथे जे नाऊन वापरतो त्यासाठी त्या नामाऐवजी आपण पुढच्या सगळ्या रेफरन्सेससाठी एक शब्द वापरलेला असतो आणि तो शब्द असतो pronoun. ठीक आहे. मग आता हे नाऊन सिंग्युलर आहे का प्लुरल आहे, बोलणारी व्यक्ती कोण आहे, त्यानुसार आपण जे काही प्रोनाऊन्स वापरतो त्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. टोटल 8 प्रोनाऊन्स असतात. या प्रोनाऊन्सचा अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला समजून घ्यायची आहे ती म्हणजे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन जे काही कर्ते असतात ते नेमके काय असतात. फर्स्ट पर्सन म्हणजे काय, तर जी बोलत आहे ती व्यक्ती. ठीक आहे, बोलणारी व्यक्ती ही आपली फर्स्ट पर्सन कर्ता आहे असं आपण समजतो. सेकंड पर्सन म्हणजे काय, आपण बोलत असताना आपल्यासमोर जी व्यक्ती आहे आणि आपण ज्याच्याशी बोलत आहोत, ऍक्च्युअली कम्युनिकेशन चालू आहे, तो असतो सेकंड पर्सन. आणि थर्ड पर्सन कर्ते म्हणजे काय, तर आपण ज्याच्याशी बोलत नाहीये पण त्याबद्दलच आपण काहीतरी मेन्शन करत असतो, तो एक तृतीय पुरुषी कर्ता असतो. ठीक आहे, हे असे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन टाइप्स असतात कर्त्यांचे. ठीक आहे, मग आता हे जे कर्ते आहेत हे आपण सिंग्युलर आणि प्लुरल असे कन्सिडर करतो. फर्स्ट पर्सन सिंग्युलरमध्ये आय हा कर्ता येतो आणि प्लुरलमध्ये वी हा कर्ता असतो. ठीक आहे, सेकंड पर्सनमध्ये यू हा सिंग्युलर सुद्धा असतो आणि त्याचबरोबर यू हे प्लुरल सुद्धा असतं. ओके, थर्ड पर्सन कर्त्यांमध्ये जे सिंग्युलर कर्ते आहेत त्यांच्यामध्ये ही, शी, इट हे तीन कर्ते येतात आणि प्लुरलमध्ये दे हा कर्ता येतो. ठीक आहे, हे तुम्हाला एकदम बेसिक जे आहे इंग्लिशचं ते आज आपण बघत आहोत. आता प्रत्येकाची ऑब्जेक्टिव्ह केस, पॉझिटिव्ह केस असू शकते. सब्जेक्टिव्ह केस किंवा जी नॉमिनेटिव्ह केस म्हणजे काय, तर जे pronoun आहे त्या स्वरूपात वापरणं, म्हणजे I, we, you, she, he, it आणि दे हे सगळे काय आहेत, सब्जेक्टिव्ह केसेस आहेत प्रोनाऊनच्या. त्यांची ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय, जर ते आपण ऑब्जेक्ट म्हणून वापरत असेल तर आयची ऑब्जेक्टिव्ह केस असेल मी, वीची ऑब्जेक्टिव्ह केस असेल अस, यू साठी ऑब्जेक्टिव्ह केस you अशीच असणार आहे. फक्त तुम्हाला एक लक्षात येतं की तिथे कुठलं तरी प्रिपोजिशन आपण वापरलेलं असतं आणि तो त्या वाक्यात ऑब्जेक्ट म्हणून कार्य करत आहे हे आपल्याला क्लिअरली लक्षात येतं वाक्य वाचल्यानंतर. ठीक आहे, हीची जी ऑब्जेक्टिव्ह केस आहे ती असेल हर, ही साठी ऑब्जेक्टिव्ह केस आहे हिम आणि इट साठी ऑब्जेक्टिव्ह केस it अशीच आहे. म्हणजे एक लक्षात ठेवायचं, यू आणि इटची जी काही ऑब्जेक्टिव्ह केस आहे यामध्ये कुठल्याही पद्धतीने बदल होत नाही. आणि दे साठी ऑब्जेक्टिव्ह केस काय आहे, देम. ओके, आता आपण ज्या पॉझेसिव्ह केसेस आहेत त्या वापरत असताना कशा पद्धतीने बदल होतात ते थोडक्यात समजून घेऊयात. त्याआधी आपण ऍडजेक्टिव्हची definition काय आहे बघूयात.
आपल्याला माहिती आहे ॲडजेक्टिव्ह हा असा शब्द असतो जो आपल्याला नाऊन बद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतो. ठीक आहे, कशाची एक्स्ट्रा माहिती दिलेली असते? नाऊनची. मग आता इथे तुम्ही बघितलं तर हे जे काही आपण पझेसिव्ह प्रोनाऊन्स आहेत ते ॲक्च्युली ॲडजेक्टिव्ह सारखे वापरणार आहोत. My, our, your, her, his, its, their हे सगळे आपण ॲडजेक्टिव्ह सारखे वापरतो, कारण आपण यांच्यानंतर एखाद्या नाऊन बद्दलच माहिती दिलेली असते. For example my book. मग इथे बुक हे नाऊन आहे आणि हे बुक कोणाचं किंवा या बुकबद्दल अधिक माहिती कुठे दिलेली आहे? माय या शब्दामध्ये. त्यामुळे हे असेल पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह. ओके. आणि जर आपण हे जे प्रोनाऊन्स आहेत हे वाक्याच्या शेवटी वापरणार असेल तर इथे मात्र आपण त्यांना ॲक्च्युली पझेसिव्ह pronoun सारखे वापरतो. एक लक्षात ठेवायचं, हे आपण वाक्याच्या शेवटी वापरणार आहे आणि यानंतर कोणतंही नाऊन येणार नाही, यानंतर नाऊन येणार नाही. ओके. हे कोणकोणते पझेसिव्ह प्रोनाऊन्स आहेत? तर आय साठी आपण माइन हे pronoun वापरतो. एक एक्झाम्पल आपण बघूयात. मी जर असं म्हटलं he is my friend, तर इथे हे जे माय आहे हे आपण पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह सारखं वापरलंय. पण जर हेच वाक्य आपण पझेसिव्ह pronoun वापरून बनवलं तर ते कसं असेल? He is friend of mine. इथे तुम्ही बघितलं तर माय हे आपण पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह सारखं वापरतो, कारण तुम्ही बघितलं तर माय नंतर फ्रेंड हा शब्द आलेला आहे. माय नंतर एक नाऊन आहे, त्यामुळे हे ॲडजेक्टिव्ह सारखं वापरलं गेलं आहे. पण जर आपण वाक्याच्या शेवटी एखादं pronoun वापरलं तर त्यानंतर कुठलंही नाऊन आपल्याला लिहायचं नाही, हे एकदम कंपल्सरी लक्षात ठेवा. आणि इथे मात्र आपण जे काही प्रोनाऊन्स वापरलेले आहेत तिथे एस प्रत्यय लावलेला दिसतो. आवरच्या ऐवजी आपण अवर्स म्हणणार, युअर्स, हर्स अशा पद्धतीने, देअर्स अशा पद्धतीने आपण हे बदल केलेले असतात. आणि याच्यानंतर एकतर हे वाक्याच्या शेवटी असणार आहे किंवा अगदी काही एक्सेप्शनल केसेसमध्ये, खूप रेअर सेंटेन्सेसमध्ये याच्यानंतर व्हर्ब असू शकतं, मात्र नाऊन यानंतर येणार नाही. ठीक आहे, जर आपण पझेसिव्ह केस करून एखादं pronoun वापरत असेल, ते वाक्याच्या शेवटी असेल तर तिथे त्यानंतर नाऊन येणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता आपण हे जे काही टाइप्स बघितले हे खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट बघूयात, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स. डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्सला आपण मराठीमध्ये दर्शक सर्वनाम म्हणतो. दाखवण्यासाठी एखादी वस्तू जी काही आहे, लांब आहे, जवळ आहे, हे दाखवताना आपण जे शब्द वापरतो त्याला काय म्हणायचं? Demonstrative pronouns. मग यामध्ये this, that, these आणि दोज हे शब्द येतात. ह्यातलं धिस जे आहे हे आपण मराठीत हे जवळची वस्तू दाखवण्यासाठी वापरतो, बरोबर. आणि जर लांबची गोष्ट दाखवायची असेल तर आपण दॅट म्हणतो, ते, दॅटला आपण मराठीमध्ये ते म्हणतो. आणि हे कसं असणार आहे? लांब असणार आहे. आणि याचंच जर आपल्याला सिंग्युलर प्लुरल करायचं असेल तर धिसचं प्लुरल असतं दीज आणि दॅटचं प्लुरल काय असतं? दोज. ठीक आहे, म्हणजे धिस साठी आपण दीज हे प्लुरल वापरणार आणि ते सुद्धा जवळची वस्तू दाखवण्यासाठीच वापरलेलं असेल. आणि दॅटसाठी आपण दोज हे प्लुरल वापरतो आणि दोज ही जी गोष्ट असेल ती सुद्धा लांबची आहे असं दाखवताना वापरलेलं असणार आहे. आणि हे जे शब्द आहेत डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स जे आहेत हे आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह सारखे सुद्धा वापरू शकतो. म्हणजेच काय, एक लक्षात ठेवायचं, हे जे आता आपण प्रोनाउन्स अभ्यासत आहोत याच्यानंतर जर तुम्हाला लगेचच दुसरं नाऊन दिसलं तर लक्षात ठेवायचं की हे या ठिकाणी प्रोनाऊनचं कार्य न करता ॲडजेक्टिव्हचं कार्य करत आहे. ठीक आहे, बाकी ज्यांची नावं जी आहेत ती सेमच आहेत, डेमॉन्स्ट्रेटिव्ह pronoun, डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह किंवा मग पझेसिव्ह pronoun, पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवायचं की जर एखाद्या pronoun नंतर लगेचच नाऊन आलं तर ते काय असणार आहे? ॲडजेक्टिव्ह. ते त्या ठिकाणी नाऊनचं कार्य करणार नाही. ओके, परत एकदा आपण बघूयात this book. आता बुक हे नाऊन आहे आणि त्याच्या आधी आपण धिस हे ऍक्च्युली pronoun वापरलेलं आहे, पण हे या ठिकाणी आता प्रोनाऊनचं कार्य न करता ॲडजेक्टिव्हचं कार्य करत आहे. ओके, आता आपण पुढचा पॉईंट बघूयात रिलेटिव्ह प्रोनाऊन्सचा. हा जो पॉईंट आहे हा आपण ॲडजेक्टिव्ह क्लॉजेसमध्ये एकदम डिटेलमध्ये बघितलेला आहे. ॲडजेक्टिव्ह क्लॉजेस काय असतात, कसे असतात, ते कसे फ्रेम करायचे, तिथे कुठले नियम वापरायचे, या सगळ्याबद्दल आपण एकदम डिटेलमध्ये डिस्कशन घेतलेलं आहे. ते लेक्चर सुद्धा तुम्ही नक्की बघा. रिलेटिव्ह प्रोनाऊन्स कोणकोणते असतात, जे आपल्याला वाक्यात काहीतरी कोणाचा तरी रेफरन्स पुढे येणार आहे त्याबद्दल रिलेशन एस्टॅब्लिश करताना दिसतात, त्यांना म्हणायचं रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. हे कोणकोणते असतात तर who, which, that, whose, whom हे आहेत रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. आता इथे एक्झाम्पल बघा, the man who has just entered the room is my friend. मग आपण काय सांगत आहोत की तो माणूस जो आत्ता आतमध्ये आला. मग आपण इथे रिलेशन एस्टॅब्लिश करत आहोत त्या माणसाबद्दल आणि पुढे घडलेल्या कृतीबद्दल, म्हणून हे आहेत relative pronouns. Okay, next point आहे इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्सचा. जे आपण प्रश्न विचारण्यासाठी शब्द वापरतो, WH words जे आहेत त्यांना आपण इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणू शकतो, प्रश्नार्थक सर्वनाम. यामध्ये who, what, which, whose आणि हुम हे सगळे प्रोनाऊन्स येतात. इथे तुम्ही लक्षात ठेवायचं, हु हे नॉमिनेटिव्ह केसमध्ये आहे, हुज हे त्याची पझेसिव्ह केस आहे आणि हुम ही ऑब्जेक्टिव्ह केस आहे. ओके, कोण म्हणत असताना आपण हुचा वापर करतो, कोणाचे म्हणायचं असेल तर आपण हुजचा वापर करतो आणि कोणाला असं आपल्याला म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी आपण हुमचा वापर करतो. यावरती बरेच प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले दिसतात, त्यामुळे या तीन शब्दांवरती व्यवस्थित अभ्यास करा. आणि आता आपण जे काही इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स बघितले हे सुद्धा आपण ॲज अन ॲडजेक्टिव्ह वापरू शकतो. जर एखाद्या pronoun नंतर लगेचच दुसरं कुठलं तरी नाऊन आलेलं असेल तर ते तिथे pronoun न राहता ॲडजेक्टिव्हचं कार्य करेल. एक्झाम्पल बघा, what shirt is this, हा काय शर्ट आहे. मग इथे शर्ट हे लगेचच नाऊन जे आपण वापरलंय हे व्हॉट या pronoun नंतर वापरलंय, म्हणून हे या ठिकाणी आता इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह झालेलं आहे. ओके, आता आपण पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा बघत आहे तो आहे इनडेफिनेट प्रोनाउन्सचा. इनडेफिनेट म्हणजे काय? वेग गोष्टी असतात ज्या आपण इन जनरल वापरत असतो. जो बोलणारा किंवा ज्याच्याबद्दल आपण काही शब्द वापरलेले आहेत त्या कर्त्याबद्दल, त्या नाऊनबद्दल आपल्याला काहीही माहिती नसते. ठीक आहे, कोणीतरी असं आपण ज्यावेळेस म्हणतो तिथे आपल्याला हे इनडेफिनेट प्रोनाउन्स वापरलेले दिसतात. हे कोणकोणते आहेत? Everybody, nobody, somebody, either, neither, all, much, several, each, others, another. हे सगळे शब्द काय आहेत? इनडेफिनेट pronoun. म्हणजे आपण कोण आहे तो कर्ता हे पर्टिक्युलर कुठल्याही कर्त्याबद्दल बोलत नाही, त्यामुळे आपण पर्टिक्युलर कोणाबद्दल बोलतोय हे सांगू शकत नाही. आज आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सचे सगळे नियम बघणार आहेत. सुरुवातीला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स काय असतात ते समजून घ्या. आपण मगाशी जे काही पर्सनल प्रोनाउन्स बघितले, जे 8 प्रोनाउन्स होते, कोणकोणते? I, we, you, you, he, she, it आणि दे. हे जे काही प्रोनाउन्स आहेत या सगळ्यांना आपण काय म्हणतो? पर्सनल प्रोनाउन्स म्हणतो. आणि यांच्यासोबत जर आपण सेल्फ हा शब्द लिहिणार असेल तर ते त्या ठिकाणी एकतर emphatic pronoun असू शकतं. या पुस्तकामध्ये कुठेही emphatic प्रोनाउन्स काय असतात हे सांगितलेलं नाहीये, आपण याबद्दल बघणारच आहोत. ओके, आजच्या लेक्चरमध्येच होईल ते डिस्कशन. सेल्फ हा शब्द आपण emphatic pronoun सारखा पण वापरू शकतो किंवा मग reflexive pronoun सारखा आपण वापरू शकतो. ओके, यात अगदी बारीक डिफरन्स आहे, तो आपण समजून घेऊयात नंतर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर प्लुरल प्रोनाउन्स असतील तर तिथे सेल्फच्या ऐवजी आपल्याला सेल्फ्स असं लिहावं लागेल, म्हणजे एफ ऐवजी आपल्याला VES चं ॲडिशन करावं लागणार आहे. ठीक आहे, your, your selves, our, our selves, म्हणजे जिथे आपण प्लुरल प्रोनाउन्स वापरतोय तिथे मात्र सेल्फ न वापरता सेल्फ्स वापरायचं आहे. ओके, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स काय असतात? आपण जे टाइप्स आहेत ते सुरुवातीला बघून घेऊयात, नंतर आज मात्र रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सचे आपण तिन्ही नियम बघणार आहे. ओके, सेवन पॉईंट जो आहे प्रोनाउनचे जे काही टाइप्स आहेत त्यातला तो बघूयात आपण. डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स हा एक प्रोनाउन्सचा टाईप असतो. यामध्ये काय असतं तर आपण एकाच कोणाबद्दल तरी बोलत आहोत, प्रत्येकाबद्दल किंवा त्या एकाबद्दल आपण बोलत आहोत, म्हणजे जिथे आपण एकच व्यक्ती आहे असं क्लिअरली सांगत असतो त्यांच्यासाठी आपण तिथे जी विभागणी करत आहोत, प्रत्येक किंवा त्यातला एक, त्यांच्यातला एक असं म्हणत असताना जिथे आपण इथे डिस्ट्रीब्युशन करतो त्या कर्त्यांमध्ये, त्या प्रोनाउन्समध्ये, त्याला डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स म्हणायचं. आणि हे प्रोनाउन्स कोणकोणते आहेत? Either, neither, each, every, none आणि एनिवन. आता नन हा शब्द निगेटिव्ह आहे. नो वन असं म्हणत असताना आपण नन वापरत असतो. ठीक आहे, नो वन म्हणजे काय? कोणीच नाही, म्हणजे एक जण सुद्धा नाही. मग इथे परत आपण वन ॲट अ टाइम अशा पद्धतीने इथे डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत. हे एक्झाम्पल्स काय आहेत हे तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि वाचा, पण मी तुम्हाला एक वेगळा रूल इथे सांगणार आहे. इथे आपला सगळा फोकस वर्ब्सवर असला पाहिजे. वर्ब्स कसे लक्षात ठेवायचे? इथे बघा, either of the two sisters is staying here. Either हा शब्द आपण एका व्यक्तीसाठी, म्हणजे एकतर हा नाही तर तो म्हणत असताना आपण आयदरचा वापर करतो. आणि जर आपण अशा पद्धतीने सिंग्युलर pronoun वापरणार असेल तर त्या ठिकाणी व्हर्ब सुद्धा कसं असलं पाहिजे? सिंग्युलर. त्यामुळे हे जे शब्द आहेत यांच्यासोबत आपण सिंग्युलर व्हर्ब्स वापरतो हे लक्षात ठेवा. Either, neither, each, every, none, anyone या शब्दांसोबत व्हर्ब्स कसे असतील? सिंग्युलर असतील. आता रेसिप्रोकल प्रोनाउन्स जे आहेत ते काय असतात बघूयात. ईच अदर आणि वन अनदर हे जे शब्द आहेत यांना म्हणायचे रेसिप्रोकल प्रोनाउन्स. जर दोन व्यक्ती असतील तर त्याच्यासाठी आपण ईच अदर म्हणजे त्या दोघांमध्ये प्रत्येकामध्ये जी कृती होत आहे एकमेकांसोबत, इथे ते इंडिव्हिज्युअली प्रत्येक जण जो आहे तो कनेक्ट होत आहे, म्हणून दोनच व्यक्ती असतील तर ईच अदर हे रेसिप्रोकल pronoun आपण वापरायचं. पण जर दोनपेक्षा जास्त व्यक्ती असतील तर तिथे ईच अदरच्या ऐवजी आपल्याला काय वापरावं लागतं? वन अनदर. ठीक आहे, वन अनदर हे या पद्धतीनेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि असे प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये आलेले दिसतात. कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये जी 2023 मध्ये मुख्य परीक्षा झाली त्यात आपल्याला यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला होता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे reflexive pronoun म्हणजे काय आणि emphatic pronoun म्हणजे काय, तो आपण थोडक्यात डिस्कस करूयात. ज्यावेळेस आपण सब्जेक्ट जो आहे बोलणारा त्याच्यावरच ती कृती होत असेल, सब्जेक्टवरच बोलत असताना कृती घडत असेल तर त्या ठिकाणी ते असणार आहे reflexive pronoun. आणि जर कर्ता जो कोणी आहे, बोलणारा जो कृती करणारा आहे त्याला आपल्याला हायलाइट करायचं असेल, कर्त्याला आपल्याला हायलाइट करायचं असेल, त्याला महत्त्व द्यायचं असेल, मी स्वतःहून ते केलं असं सांगायचं असेल तर त्या ठिकाणी आपण जेव्हा सेल्फ हे सफिक्स वापरून आपण जे शब्द वापरलेले असतात ते आपल्याला ॲज अन emphatic pronoun वापरलेले आहेत असं लक्षात येतं. ओके, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि आत्ता 2023 1 ऑक्टोबरची जी परीक्षा झाली होती त्यात आपल्याला इथे प्रश्न विचारलेले दिसतात, त्यामुळे हा पॉईंट व्यवस्थित समजून घ्या. पहिला रूल काय आहे तर इथे आपण जे शब्द लिहिलेले आहेत, हे खाली जे काही वर्ब्स आहेत त्यांच्यासोबत आपल्याला reflexive pronoun वापरायचे आहेत. ओके, reflexive pronoun वापरायचे आहेत. पण जर हे शब्द जे आहेत हे आपल्याला सब्जेक्टवरच ती कृती घडली असं सांगत असतील तर त्या ठिकाणी त्या वाक्यांमध्ये हे शब्द आपल्याला वापरावे लागतात. कोणकोणते व्हर्ब्स आहेत ज्यांच्यासोबत आपल्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सचा वापर करावा लागतो तर ते आहेत acquit, absent, avail, reconcile, amuse, resign, avenge, revenge, enjoy, exert, apply, adapt, adjust, pride, overreach. या शब्दांची ही जी लिस्ट आहे ही व्यवस्थित एका वहीमध्ये लिहून घ्या, कारण हे खूप महत्त्वाचे शब्द आहेत आणि कुठला रूल अप्लाय करायचा परीक्षेमध्ये आपल्याला हे कुठून आलेलं आहे असं जेव्हा शंका येते त्यावेळेस या पुस्तकाशिवाय बेस्ट सोर्स दुसरा कुठलाही नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आता आपण जे एक्झाम्पल्स आहेत कशा पद्धतीने सब्जेक्टवरच कृती घडते आणि reflexive pronoun वापरायचं ते थोडक्यात बघूयात. आपण काय म्हणत आहोत, you should avail yourself of every chance in life. आता आपण अवेल हा शब्द वापरलेला आहे, बरोबर.
तू हे केलं पाहिजेस, म्हणजे इथे जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टवरच ही कृती घडणार आहे हे लक्षात येतं, म्हणून आपण अवेल सोबत जे योग्य असेल ते reflexive pronoun वापरतो. आणखीन एक एक्झाम्पल बघा, He resigned himself to his failure. त्याने राजीनामा दिलेला आहे, ठीक आहे, आणि त्यामुळे तिथे जी रिझाईन सोबत जी ॲक्शन घडलेली आहे ती त्या सब्जेक्टकडूनच घडलेली आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला reflexive pronoun वापरायचं आहे. त्यानंतर आपण एन्जॉय शब्दासोबत सुद्धा reflexive pronoun वापरतो, पण जर तिथे सब्जेक्टकडून झालेली ॲक्शन सब्जेक्टवरच होत आहे, एंड रिसिव्हर जो आहे व्हर्बमध्ये सांगितलेली जी ॲक्शन घडत आहे तो रिसीव्ह करणारा सुद्धा जर सब्जेक्टच असेल तरच आपल्याला reflexive pronoun वापरायचे आहेत. एक्झाम्पल बघा, They enjoyed picture last evening. मग इथे त्यांनी पिक्चर एन्जॉय केला, यात पिक्चरवर एन्जॉय करण्याची कृती झालेली आहे, त्यांनी स्वतः एन्जॉय केलं असं नाहीये, म्हणून या वाक्यात आपण reflexive pronoun चा वापर केला नाही आणि हे वाक्य बरोबर आहे. पण जर सेकंड एक्झाम्पल बघितलं, They enjoyed during summer vacation, तर इथे त्यांनी एन्जॉय केलं कधी? समर वेकेशनमध्ये, पण त्यांनी जी काही एन्जॉयमेंट केलेली आहे ही त्यांच्यासाठीच केलेली आहे, म्हणजे एन्जॉयमेंटची जी क्रिया घडली ती सब्जेक्टकडून झालेली आहे आणि त्या सब्जेक्टवरच घडलेली आहे, म्हणून या ठिकाणी एन्जॉय नंतर आपल्याला देमसेल्व्स या पद्धतीने आपल्याला इथे reflexive pronoun वापरणं कंपल्सरी आहे. ओके, आता आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सच्या बाबतीतच आणखीन एक नियम बघणार आहोत. हे जे इथे शब्द दिलेले आहेत यांच्यासोबत आपल्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सचा वापर करायचा नाही. Keep, stop, turn, qualify, bathe. Bath हे नाऊन असतं आणि बेद हे व्हर्ब आहे. ओके, दोघांचा अर्थ आंघोळ करणे असाच असतो. ओके, पण इथे व्हर्ब म्हणून आपल्याला जर वापरायचं असेल तर ते बेद असं असेल. त्यानंतर मूव्ह, रेस्ट, हाईड हे जे शब्द आहेत, हे जे व्हर्ब्स आहेत यांच्यानंतर आपल्याला reflexive pronoun वापरायचे नाहीत. हे जे एक्झाम्पल आहे हे 1 ऑक्टोबर 2023ला आपली जी परीक्षा झाली कंबाईन मुख्यची, त्यात पहिल्या पेपरमध्ये लँग्वेजच्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला होता आणि याचं जे काही एक्सप्लेनेशन आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. आता एक्झाम्पल बघा, He hid himself in the room हे सेंटेन्स आहे. हिड या शब्दानंतर आता हाईड हे ॲक्च्युली V1 आहे आणि त्याचं V2 आहे हिड. यासोबत आपल्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउनचा वापर करायचा नाही, त्यामुळे आपण जे हिमसेल्फ लिहिलेलं आहे हे या ठिकाणी चुकेल. एक थीफचं एक्झाम्पल आलं होतं, Thief hid himself in the shed असं काहीतरी एक्झाम्पल होतं ते या परीक्षेत आलेलं. तिथे मात्र हिमसेल्फ हा शब्द चुकीचा होता, त्यामुळे ते वाक्य चुकीचं ठरणार होतं. ठीक आहे, हे जे काही शब्द आहेत या ठिकाणी हे सगळे व्यवस्थित लक्षात ठेवा. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्सच्या बाबतीत आपण आणखीन एक रूल आता बघूयात. आपल्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स वापरायचे असतील तर जी आपली मेन कंडिशन आहे की जो सब्जेक्ट आहे, जे कार्य घडत आहे, म्हणजेच व्हर्बमध्ये सांगितलेली जी ॲक्शन आहे ही सब्जेक्टकडून घडते आणि सब्जेक्टवरच घडते. म्हणजे जो कोणी रिसिव्हर असणार आहे, जी ॲक्शन घडली त्यातला जो रिसिव्हर असेल त्याच्याबद्दल आपण reflexive pronoun वापरतो किंवा मग मी स्वतःहून ते केलं असं आपण ज्यावेळेस एम्फसिस करत असतो त्यावेळेस आपण emphatic pronoun म्हणून हिमसेल्फ, मायसेल्फ, देमसेल्फ अशा पद्धतीने वाक्य वापरत असतो. पण reflexive प्रोनाउन्स आपण सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्ट सारखे वापरू शकत नाही. त्या ठिकाणी आपल्याला सब्जेक्टिव्ह केस आणि ऑब्जेक्टिव्ह केस ज्या योग्य केसेस असतील त्याच वापराव्या लागतील. reflexive pronoun फक्त या दोन केसेसमध्येच वापरायचे, इतर वेळेस ते वापरायचे नाहीत. एक्झाम्पल बघा, myself will see to it that you get your share of property. या वाक्याचा अर्थ काय आहे की मी त्याच्याकडे लक्ष देईन. आपल्याला ऍक्च्युली मी ते काम बघेल म्हणजे I will see to it असं म्हणायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी सब्जेक्ट म्हणून आय याच प्रोनाऊनचा वापर करावा लागेल, तेथे मायसेल्फ वापरून चुकेल. ओके, आणि आणखीन एक एक्झाम्पल बघा, Raj will do it for myself and my sister. आता राज जो काही काम करणार आहे तो माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी करणार आहे. मग इथे आपण for me and my sister म्हणजे आम्हाला ते आमच्यासाठी काम करणार आहे असं म्हणायचंय. तर इथे आपल्याला ऑब्जेक्टिव्ह केसमधले जे योग्य pronoun आहेत ते वापरावे लागतील. इथे जर आपण अशा पद्धतीने ऑब्जेक्टच्या जागी मायसेल्फ किंवा कुठलंही reflexive pronoun वापरलं तर ती वाक्य चुकत असतात. पण आपण जे emphatic pronoun म्हणतोय ते कसं आहे बघा, I myself like him म्हणजे मला स्वतःला तो खूप आवडतो असं म्हणत असताना मराठी वाक्य कसं आहे, मला स्वतःला तो खूप आवडतो. मग इथे ही जी व्यक्ती आहे बोलणारी त्याला आपल्याला जास्त हायलाइट करायचं आहे, तिथे जास्त अधोरेखित करायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी जेव्हा reflexive pronoun वापरतो ते त्या ठिकाणी एम्फॅटिक प्रोनाऊनचं कार्य करत असतं. I hope तुम्हाला प्रोनाऊन्सचे जे काही आतापर्यंत आपण टाइप्स बघितले ते समजले असतील. यामध्ये ज्या काही शब्दांच्या लिस्ट आपण बघितल्या म्हणजे जे ठराविक व्हर्ब्स आहेत त्यांची आपण लिस्ट बघितल्या, त्या सगळ्या शब्दांचा नोट्समध्ये व्यवस्थित समावेश करून ठेवा आणि प्रयत्न करा की सगळे तुमचे जे नोट्स आहेत हे एका ठिकाणी असतील. रफ पेजेसवर, ब्लँक पेजेसवर तुम्ही कुठेतरी लिहून ठेवताय नंतर ते विसरून जाताय असं करू नका. प्रॉपर एक वही करा. आता इथून पुढे जेव्हा पण तुम्ही हे चॅप्टर्स बघणार असाल, जेव्हा तुम्ही रिव्हिजनसाठी आपली ही सिरीज बघाल त्यावेळेस लक्षात ठेवा की आपल्याला एक सेपरेट वहीच करायची आहे SP Bakshi notes म्हणून. ओके, अशा पद्धतीने तुम्ही हे लेक्चर्स व्यवस्थित अटेंड करा. इथून पुढे आपले लेक्चर्स एक दिवसाआड असतील. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.